कुटुंबासोबत समाजालाही सांभाळायची ताकद ठेवते ती म्हणजे स्त्री. रोजच्या जीवनातले आवाहन व राजकारणातले आणि समाजातलेही आवाहन सांभाळून घेणारी ती म्हणजे स्त्री. एकदा ठरवलं की ती गोष्ट पार पाडते ती म्हणजे स्त्री. आज आपल्यासोबत अशीच एक व्यक्तित्ववान महिला आहे जी आपली समाजप्रती आणि जनतेप्रती खूप मोठं योगदान प्रदान करते, ते म्हणजे आमची चित्रा थिटे आणि त्यांच्यासोबत आहेत आपले निलेश थिटे. तर सर्वप्रथम Badlapur News Channel तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला देखील.
तर सर्वात पहिला प्रश्न असेल की आज तुम्हाला दोघांनाही इथे येऊन कसं वाटतंय?
नक्कीच आपले बदलापूर न्यूजतर्फे तुम्ही जे आम्हाला बोलवलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे आणि तुम्हाला देखील दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
तर माझा दुसरा प्रश्न चित्राताईंसाठी असेल की तुमचा आजपर्यंतचा प्रवास कसा होता आणि राजकारणाकडे वळाल हे कधी वाटलं तुम्हाला? चालेल.
नमस्कार, मी सौ चित्रा निलेश थिटे, प्रभाग क्रमांक 21 मधून इच्छुक उमेदवार आहे. तसं बघायला गेलं तर माझा राजकारणाचा अनुभव हा शून्य आहे, पण समाजकारणामध्ये मी गेले 5 वर्ष झाले मी स्वतः माझ्या सर्व थिटे कुटुंबियांसोबत मी काम करत आहे. जेव्हा 2020 साली जानेवारीच्या काळाच्या दरम्यान, त्या दरम्यान कोविड पिरियड चालू झाला, त्यावेळेस माझे मिस्टर आहेत श्री निलेश थिटे, माझे दीर श्री गणेश थिटे, सौ प्राचीताई थिटे ह्या माझ्या जाऊबाई आहेत आणि तसेच माझे लहान दीर आहेत विशाल थिटे, नितीन थिटे, त्यांच्या पत्नी सौ साक्षी थिटे. आम्ही सर्व एकंदरीत आम्ही सर्व थिटे कुटुंबीय कोविड काळामध्ये आम्ही आमच्या कुवतीनुसार असू देत, आमच्या क्षमतेनुसार आम्ही जनतेला आम्ही खूप सढळ हाताने आम्ही मदत केली.
तिथून कार्य करतो, तिथून कार्य करतो.
आणि त्या दरम्यान म्हणजे मी प्रत्यक्षपणे नाही पण अप्रत्यक्षपणे मी राजकारणापासून जरी लांब असले तरी पण मी समाजकारणामध्ये गेले 5-6 वर्षापासून मी स्वतः काम करत होते. पण आता समाजकारण म्हटलं तर त्याला राजकारणाची जोड येते, मग त्यासाठी म्हणून मला राजकारणाकडे वळावं असं वाटतं.
तुमचा प्रश्न असा असेल की तुमचा आदर्श किंवा तुमच्या प्रेरणास्थानी कोण आहे?
माझ्या आदर्शस्थानी म्हणाल, प्रेरणास्थानी म्हणाल तर माझे मिस्टर श्रीयुत निलेश थिटे आणि माझे सासरे श्री दत्ताराम लक्ष्मण थिटे, यांना दादा असं म्हणतात. कारण ह्या दोघांकडून गेली माझ्या लग्नाला तर 16 वर्ष झाले मी म्हणजे बघत आले त्यांना. माझे सासरे असू देत, ते सुद्धा समाजकारणात आहे, ते बऱ्याच लोकांना म्हणजे प्रत्यक्षपणे असं म्हणजे ते त्यांना दाखवायला आवडत नाही, पण त्यांचा स्पष्टपणा आहे, त्यांना खोटं सहन होत नाही, हे माझ्या मिस्टरांमध्ये पण त्यांचेच गुण आहेत. त्यामुळे समाजकारणामध्ये पण मी ज्या पद्धतीने काम करते त्यासाठी मला भरपूर शिकण्यासारखं माझ्या मिस्टरांकडून मिळालं आणि सासऱ्यांकडून मिळालं.
नाही, खरं तर सांगायचं झालं तर <clears throat> समाजकारणात वावरत असताना इव्हन राजकारणात ते म्हणतात घरावर तुळशीपत्र ठेवावं लागतं, ते खरंच आहे. कारण मी स्वतः <clears throat> राजकारणात वावरताना आज गेली 5 वर्ष मी राजकारणात वावरतो. वयाच्या 40व्या वर्षी मी राजकारणात घुसलो. पण मला आठवतं मी नोकरी करून राजकारण, नोकरी करून मी ऑफिसमधून आलो की लगेच आमचे कॅप्टन असतील ते त्यांच्या ऑफिसला जाणं, मग मित्रांसोबत मग आपल्या जे काही कार्यकर्ते पदाधिकारी त्यांच्याशी बोलणं चालणं मीटिंग आणि पक्षाकरता काय करायला पाहिजे काय नाही, प्रभागात आपले कोणते शिबिर घ्यायला पाहिजे. म्हणजे एवढे 5 वर्षात आता मी एवढे कार्यक्रम केलेत ना, जे लोकोपयोगी कार्यक्रम केले की लोकांना त्याचा उपयोग होईल. मला ॲक्च्युली असा एकदम बघा म्हणजे असं एकदम भमकासं आवडत नाही की काहीतरी असं वेगळं काहीतरी लावणी ठेवावी आणि काहीतरी नाच, मला ते आवडत नाही की वाढदिवस मोठ्या रीत्या साजरा करावा. पण ते आता मी वाढदिवस पण साजरा केला मागच्या वेळेला, ते मला वाटतं मी 3-4 हजार वया अशा वाटप केलं होतं. म्हणजे माझं एक लोकोपयोगी, माझं म्हणजे लक्षच ते केंद्रित असतं की लोकोपयोगी लोकांना त्याचा उपयोग आला पाहिजे. अरे मग पैसा खर्च करून तो इतरत्र ठिकाणी घालून त्यात काय अर्थ नाही. तर असं आम्ही कार्यक्रम आहे ते मला शिकून माझ्या वडिलांकडनं मिळालेलं. कारण वडिलांचा कसा अनुभव आहे की त्यांचं ते भक्ती मार्गात आहेत, <clears throat> कारण त्यांचा लोकसेवेची त्यांना अन्नदान करणं आहे आणि भावनिकदृष्ट्या म्हणजे त्यांना ते त्यांचा खूप म्हणजे त्यांचा विश्वास येतो. आणि त्यात आम्ही त्यांना सगळ्यांना म्हणजे दत्तजयंती आमचा असू दे, आमचा उत्सव मोठ्या प्रमाणात असतो, लाखो म्हणजे हजारो 2000 3000 पब्लिक जेवते. म्हणजे एक आम्हाला तिथून एक आम्हाला वडिलांकडनं मला प्रेरणा मिळाली की लोकसेवा आणि जनसेवा याच्यामध्ये काय काय करायला पाहिजे आणि आपलं आपण पण एक समाजात देणं लागतो. आता वयाच्या मी नोकरी करून मला कुठेतरी असं वाटलं की आपल्याला आता आपण स्टेबल आहे. कारण हे बघा, तरुणांना पण मी आपल्या माध्यमातून सांगेल की राजकारण सोपं नाही आणि असं आकर्षित होऊन पैशासाठी आकर्षित नका हो की तिथून येऊन आपल्याला पैसे भेटतील असे नाही. तुम्ही आधी सक्षम व्हा, स्वतःच्या पायावर उभे राहा आणि मग तुम्ही राजकारणाकडे वळा. कारण राजकारण तुम्हाला खायला प्यायला घालणार नाही. कारण मी आता बघतो बऱ्याच तरुणांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहेत. हल्ली नेते, राजकीय नेते काय करतात, यूज अँड थ्रो करतात. जोपर्यंत त्यांच्या अंगात ताकद आहे मग खायला प्यायला घालतात, त्यांचा यूज करतात. पण काही ठराविक कालानंतर बघता तुम्ही राजकारण अवस्था म्हणजे काही 100 रुपयासाठी पण ते मुमताज झालेलं असतं. म्हणजे मला एकच म्हणायचं की तुम्हाला राजकारण करायचं असेल तर तुम्ही आधी सक्षम व्हा, माझं एक आहे. आणि सक्षम होऊन मग राजकारण करा. जसं मी आलो आहे आज, आमचं बॅड लक म्हणावं की आपलं इलेक्शन 5 वर्ष पुढे ढकललं, कदाचित तेव्हा झालं असतं तर चित्र वेगळं असतं, कदाचित पैसे वाचले असते, वेळ वाचला असता, मानसिक त्रास वाचला असता, पण ते झालं नाही. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आता इलेक्शन आता 2 महिन्यात आहेत, लोकांनी ठरवायचं. आता आम्ही जे 5 वर्षात कार्य केले तिकडच्या लोकांना नक्की, आणि लोक बघा आपण बोलतात, लोक बोलतात, काल खाल्लेलं विसरतात, पण लोक विसरत नाहीत. लोकांना मनात बरोबर असतं, कारण लोकांना लक्ष ठेवून असतात लोक, बारीक बारीक लक्ष ठेवून की त्यांनी वेळेला कोणी मदत केली, वेळेला कोण उभे राहिले. हे माझ्या आमचं थिटे कुटुंबाचं एक नाव आहे तिथे 21 प्रभागामध्ये, दत्तवाडी असू दे, न्हावीपाडा असू दे किंवा आपटेवाडी परिसर असू दे, जय भवानीनगर, जय शिवाजीनगर, शिवाजी चौक आता पण असू दे, म्हणजे सगळ्यांनी आपलं म्हणजे एक आमचं एक वर्चस्व नाव प्रस्थापित केलेलं आहे की आमची एक चांगली इमेज आहे की आमचं एक खोटे आणि खरं म्हणजे छक्केपंचे आम्हाला येत नाही. आम्ही जे काय ते प्रामाणिक लोकांसमोर मांडणार आणि आमचं कार्य पण तसंच असणार आहे. मी त्या अनुषंगाने उतरलो आहे. आता बघू, निर्धार आमचा आहे, निर्णय लोकांचा आहे.
तर मला असं विचारायचं आहे की तुम्ही आता राजकारणात उतरले आहात, तर तुम्ही तुमच्या घरासोबत, कुटुंबियांसोबत राजकारण कसं सांभाळता?
कसं असतं, ज्या वास्तूचा पाया हा भक्कम असला ती वास्तू कित्येक वर्ष उभी राहू शकते. त्याच पद्धतीने तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे माझ्या मिस्टरांचा असू दे किंवा आमचं तिथे कुटुंब आमचं भरपूर मोठं आहे, त्याच्यामुळे मला माझे सासू सासरे यांचाही खूप मोठा सपोर्ट असतो. म्हणजे त्यांनी मला अक्षरशः ज्यावेळेस मी निर्णय घेण्याचं ठरवलं त्यावेळेस मी माझ्या सासू सासऱ्यांनाही पहिल्यांदा विचारलं की तुम्हाला काय वाटतं, तर त्यांनी सांगितलं बाळा तू कर, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. आणि राहता राहिला प्रश्न, माझा मुलगा मोठा 10वीला आहे, त्यालाही आम्ही म्हणजे मिस्टरांनी त्याला विचारणा केली की आई असं असं उभं राहणार आहेस तर तू घरामध्ये, आता तो कसा 10वीला असल्यामुळे तो थोडा समजदार आहे आणि माझी मुलगी एक ती 10 वर्षाची आहे, त्यामुळे यांनी त्याला विचारणा केल्यावरती त्यांनी सांगितलं नाही आईला लढू दे, आईला
नाही, खरं तर मी ह्या प्रश्नाआधी मी म्हणजे जेव्हा मी डिसिजन घेतलं तोपर्यंत मी म्हणजे बॅकफुटलाच होतो.
हां
मला नव्हतंच करायचं, राजकारणात पडायचंच होतं परत. पण मला बरेच हितचिंतक मागे लागले की एवढी मेहनत करतो तर तुझ्याकडे दृष्टिकोन चांगला आहे, तुझ्याकडे वैचारिक पातळी चांगली आहे, तर त्याचा उपयोग करून घे. भले लोकांनी निवडून देवो ना देवो, <clears throat> पण लोकांनी एक संधी दे, निर्धार कर, पण त्यांना निर्णय घ्यायची संधी दे. म्हणून मी त्यासाठी मग काय केलं, विचार केला एक रात्र पूर्ण की काय करायचं. मग ते मुलाशी पण बोललो, कारण मुलाची माझी 10वी आहे. कारण मी विचार केला होता की 10वीनंतर इलेक्शन झालं असतं तर माझं काम अजून सोपं झालं असतं.
सोपं झालं असतं.
कारण मला काय आलं, 4-5 वर्षात माझ्या मुलाकडे दुर्लक्ष झालं. खरं सांगायचं झालं तर आपल्या माध्यमात आहे ते स्पष्ट सांगतो, कारण राजकारण सोपं नाही आहे. राजकारण समाजकारण आपल्याला वेळ बाहेर द्यावा लागतो, घरी कमी वेळ असतो आणि त्यात तुम्ही नोकरी करून करायचो, त्याच्यामुळे माझी तारेवरची कसरत व्हायची एवढी व्हायची ते भयंकर की मला म्हणजे एक्झर्शन पण व्हायचं. पण ते कधी कधी काय असं म्हणजे असा त्रास व्हायचा तर मी कधी कधी एक दिवस पूर्ण झोपूनच काढायचो, कारण मला तेव्हा पर्यायच नव्हता. कारण हेल्थ is wealth, हेल्थच बरोबर असेल तरच आपण काहीतरी करू शकतो. मग ते मला जे 4-5 अनुभव भेटला, मी तेव्हा जे 6 महिन्यात राजकारणात बाहेर होतो तेव्हा मला कुठेतरी म्हणजे एका ट्रॅकवर आलो होतो. मग मुलाकडे मी जास्त कॉन्सन्ट्रेट केलं, मग त्याला पर्सनल टीचिंगपासून सगळ्या गोष्टी केल्या आणि त्याला आता प्रिपेअर केलं. मग त्याला आता हे शुअर, जेव्हा माझा निर्णय घ्यायची वेळ आली तेव्हा परत विचारलं की परत मी पुन्हा राजकारणात सक्रिय व्हायचं बघतोय की आज संधी चालून आली आणि मेन म्हणजे लोकांचीच मागणी आहे, आपलं प्राची काकू तयार तयार नाहीत, आईला आपल्याला उभं करावं लागेल, तर तू रेडी आहेस का? कारण असं नको व्हायला मी तिकडे बाहेर लक्ष देतो आणि तुझं 10वीचा इम्पॅक्ट नको व्हायला, कारण मला स्वतःचं मला घरातलं नुकसान करून राजकारण नाही करायचं. कारण शेवटी तुमचं घर आणि तुमचं कुटुंब हे खूप महत्त्वाचं आहे. समाजसेवा तर आपण अशीही करतो, राजकारण न येता पण समाजसेवा मी अशी पण करू शकतो. माझी आशा किरण सामाजिक संस्था म्हणून माझी कार्यरत आहे आणि त्या माध्यमातून माझं काम चालूच आहे. पण एक मी त्याला विचारलं, नाही बाप्पा तुम्ही बिंदास करा, माझी काही काळजी करू नका, मी आता व्यवस्थित करतोय. ते तो एक विषय निघाला झाला होता आमचा.
जसं की तुम्ही सांगितलं की तुम्ही तुमच्या कुटुंबियांनी तुम्हाला खूप जास्त पाठिंबा दिला. माझा असा प्रश्न होता की किती पाठिंबा देत आहे तुमचे कुटुंबीय तुम्हाला आणि कसा देतं?
कसं नक्कीच पाठिंब्याशिवाय कुठलीही गोष्ट म्हणतात ती पूर्णत्वाला जात नसते. तसंच माझे मिस्टर मला सर्वतोपरी मदत करतात.
म्हणजे अक्षरशः मी तुम्हाला जसं सांगितलं त्या पद्धतीने की मुलाला सांभाळणं, मुलाला थोडं वेळ देणं, म्हणजे जी गोष्ट आधी मी करत होती ती आता मिस्टर करतायत. किंवा माझ्या मुलीचा असू दे, तिचा अभ्यास असू दे किंवा तिचा फॉलोअप घेणं, ते म्हणतात तू राजकारणाकडे लक्ष दे, वॉर्डात लक्ष दे आता. आणि ते त्यांना जसं वेळ मिळेल तसं ते मुलांनाही फोन कॉलवरती असू दे, विचारणं असू दे, घरी आल्यावरती त्यांची चौकशी करणं, ते मला सर्वतोपरी मदत करतायत. आणि त्यातल्या त्यात कसं म्हणजे आता पूर्ण वेळ फार कमी राहिलेला आहे हातामध्ये आणि म्हणाल तर एका रात्रीत माडी बांधणं असले प्रकार आता सुरू झालेले आहेत.
नाही, एक्झॅक्टली. तसं बघायला तर वेळ खूप कमी आहे. कारण आता सपोर्ट देणं आम्हाला म्हणजे त्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही आणि आमचं सगळं कुटुंब आम्हाला सोबत आहेत. त्या बाबतीत मी एक म्हणजे मला ती अभिमानाची <clears throat> माझा एक अभिमानाची गोष्ट आहे त्यासाठी.
आणि कुटुंब आमचं खूप मोठं आहे, म्हणजे माझे सासू सासरे, माझे मोठे दीर जाऊ सगळेच जण आहेत आमच्या कुटुंबात.
कारण मला भाऊपासून सगळ्यांशी बोलतो नाही बिंदास निलेश, आपल्याला तिकडे आपण एवढं केलं काम आणि आपण प्रामाणिक आहेत ना, तर मग जास्त विचार नाही करायचा समोरचा कोण आहे काय. आपण आपण प्रामाणिक राहायचं आणि आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे, ते एक ध्येय ठेवायचं. आणि माझं तेच ध्येय, मी नागरिकांना मी तेच सांगतो की माझं ध्येय एक चांगलं आहे, मला काहीतरी वेगळं करून दाखवायचं, त्यासाठी मला संधी द्या. कारण एक नगरसेवक म्हणजे काय, एक अधिकार असतात, त्या अधिकाराचा योग्य वापर करता यावा म्हणजे नागरिकांसाठी, ते एक माझं मत आहे की त्या अधिकाराचा मला कसा का वापर करता येईल आणि कसं करता नाही येणार. कारण काही नगरसेवक फक्त नावाला म्हणजे फक्त निवडून येतात, 4 वर्ष तोंड दाखवत नाही. नगरपालिकेमध्ये पण सभागृहात ज्या नगरसेवकाच्या मीटिंग असतात तिथं प्रत्येकाला जावं लागतं. पण हे काय करतात, काही नगरसेवक कागदोपत्री आपली प्रेझेंटी लावतात, तर त्याच्यामध्ये प्रश्न विचारत नाहीत की प्रभागाच्या कुठल्या समस्या असेल त्या तिथे मांडत नाहीत. त्याच्यामुळे मग त्याचा इम्पॅक्ट काय होतो आहे की प्रभागावर होतो आहे. मग प्रभागावर त्याचा इम्पॅक्ट म्हणजे तिथे डेव्हलपमेंट कुठे, मग तिथे त्यांचे प्रश्नच मार्गी लागत नाही. कारण नगरसेवक आणि तिकडचे नागरिक ह्याच्यामधला जो दुवा आहे म्हणजे पूल आहे, ब्रिज, हा नगरसेवक आहे. म्हणजे आपलं सॉरी प्रशासन आणि नागरिक यांच्यामधला जो पूल आहे तो नगरसेवक आहे. तो नगरसेवकच जर तुमचा दुवा नसेल बनत तर मग त्या नगरसेवकाचा फायदा काय? तुम्ही प्रश्न मांडता आले पाहिजे. तुम्हाला तिकडे नगरपालिकेत सभागृहात तुम्हाला ठामपणे आपले प्रश्न मांडले पाहिजे. तिथे काय चाललं आहे आपल्या प्रभागाविषयी, आपल्याला काय करता येईल, काय नाही करता येईल, आपल्याला कोणती योजना आखली पाहिजे, लोकांसाठी रोजगारासाठी काय करायला पाहिजे, स्वच्छतासाठी काय करता आलं पाहिजे, हे प्रश्न मांडता आले पाहिजेत. पण हेच जर मांडलं असेल तर नगरसेवकचा उपयोग काय? मग हेच माझं कार्य काय आहे, माझा एक उद्देश म्हणजे उद्दिष्ट, माझे तत्त्व माझी वेगळी आहेत की मला काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे. मी खरं सांगतो, मी नोकरीमध्ये खूप खुश आहे, मला चांगला पगार आहे, माझं घर कुटुंब एकदम सुखी समाधी, मी सर्व चांगला लक्झरियस लाईफ जगू शकतो. एवढं म्हणजे लक्झरियस नाही म्हणता येणार, पण सेमी लक्झरियस मी लाईफ जगू शकतो, एवढं तरी माझी कॅपेबिलिटी आहे. पण हे न करता मला असं कुठेतरी वाटलं समाजकारण करताना की आपल्याला राजकारणाची जोड पाहिजे आणि आपल्याला एक नाव कमवायची संधी आहे. आणि माझं नाव मी एक इमेजला जपतो, त्या इमेजला मी तडा जाऊन देत नाही, माझं एक तत्व आहे बघा. त्या इमेजचा मला फायदा करून लोकांसाठी अजून काहीतरी करता येईल का, अधिकार प्राप्त, ते तो माझा महत्त्वाचा प्रयत्न असेल.
छान वाटलं ऐकून की तुमचे फॅमिलीवाले किंवा तुमचे कुटुंबीय तुम्हाला खूप जास्त पाठिंबा देत आहेत. माझी हीच अपेक्षा असेल की तुम्हाला जनतेकडनं पण पाठिंबा मिळावा. तर आता आपल्या प्रेक्षकांना असं जाणून घ्यायचं आहे तुमच्या थोडंसं तुमच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल, तुमचा छंद, तुमची आवड निवड आणि तुमचा थोडासा अनुभव.
माझं शिक्षण हे BA झालेलं आहे. हिस्ट्री स्पेशलायझेशनमध्ये मी BA complete केलं. त्याच्यानंतर मी स्ट्रक्चरल डिझायनिंगमध्ये डिप्लोमा केला आहे आणि डिप्लोमा केल्यानंतर मी बरीच वर्ष सर्व्हिस पण केलेली आहे. पण काही कारणास्तव लग्नानंतर मग मूल वगैरे झाल्यावरती नोकरी मी करणं थांबवलं. आणि मला आवड म्हणाल तर मला चित्रकलेची खूप आवड आहे. मला फिरायला वेगवेगळ्या ठिकाणी आवडतं आणि धार्मिक वृत्ती असल्यामुळे मला जास्त करून धार्मिक स्थळांना जायला फार आवडतं.
जसं तुम्ही तुमच्या आयुष्याचा एक अनुभव सांगितला, तसंच एक राजकारणातला आणि समाजातला एक अनुभव सांगाल?
कसं आहे, लोकशाहीमध्ये निवडणुका म्हणजे नुसती पैशाची आणि मतांची देवाणघेवाण म्हणजे देवाणघेवाण करून चालत नाही. त्याच्यामध्ये विचारांची लढाई पाहिजे, दृष्टिकोनाची लढाई पाहिजे. कारण आता राजकारण करताना आणि समाजकारण करताना मला एक अनुभव जर मिळाला असेल तर मला माणसं जोडली गेली, जे बऱ्यापैकी मला चांगली ओळख निर्माण झाली. म्हणजे सगळ्या क्षेत्रात, प्रशासकीय क्षेत्र असू दे किंवा तुमचे सार्वजनिक क्षेत्र असू दे किंवा तुमचे परिसरातील नागरिक असू दे, की त्याच्यामुळे माझी ती एक बॉन्डिंग जी झाली माणसांसोबत ती एक म्हणजे चांगल्या प्रकारे झाली. म्हणजे तो एक मला अनुभव चांगला मिळाला की आपण अजून काय करता येईल आपल्याला की लोकांपर्यंत पोचायला, लोकांना म्हणजे आपण लोकांसाठी कसं उपयोगी पडू या हेतूने मी जास्त फोकस असतो. म्हणजे एखादा फॉर एक्झाम्पल एखादी म्हणजे एक माझा किस्सा सांगतो मी. म्हणजे मी असं नाही की पर्टिक्युलर त्या प्रभागातच मी असं फोकस करतो आणि त्या प्रभागातच काय झालं तर मी बघतोय. मला तिथं झाडावर लाईट म्हणजे एका अक्षरशः झाडांमुळे लाईट दिसत नाही, मग ते लाईटमध्ये काय काम करायचं, म्हणजे लाईटची MSCB मार्फत काय काम करायचं आहे, कोणाचं लाईट गेले, समजा कोणाची पाण्याचं कनेक्शन तुटलं आहे किंवा म्हणजे जास्त तुम्हाला विजेच्या समस्या लोकांच्या जास्त येत होत्या, तर स्ट्रीट लाईट गेली आहे. तर अशा वेळेला मला इतर वाटतं, म्हणजे मी कात्रज परिसरात पण माझं घर आहे स्वतःचं, तर मी तिथे पण मला गेलं की तिथे अरे आमच्या इथं लाईटच नाही आहे काय, तर मग मी तिथल्या मग त्या एरियातून प्रत्येकाचे सर्कल विभागही MSCBचे अधिकारी असतात, तर त्यांना फोन करून मी लगेच ताबडतोब ते काम करून घेतलेलं आहे. म्हणजे असे बऱ्याच भागात, जसं कात्रज परिसरात असू दे, बेलोली असू दे, काय काही ठिकाणी शिरगाव असू दे, म्हणजे असे म्हणजे असं की ठरवून नाहीत की समजा मोहन पाम असू दे, तर माझे तर सगळीकडे मित्र ते आवर्जून आपल्या हक्काने सांगतात. जसं आपण नगरसेवक हक्काचा नगरसेवक निवडतो तेव्हा हक्काने सांगतात, तसं मला मित्र हक्काने सांगतात, अरे निलेश जरा बघणार असं असं झालं, ते 2 दिवस झाले सांगून पण येत नाही. इव्हन आमच्या इथे धन्वंतरीच्या इथे एक रस्ता आहे, तो एवढे दिवस म्हणजे रस्ता असा खड्डा होता सगळ्यांचे, म्हणजे एक्सर रिक्षावाल्यांचं जास्त नुकसान होतं. मी दररोज जाताना ऑफिसमधून म्हणजे ऑब्झर्वेशन करायचो. मी आधी काय करतो, मी सुरुवातीला चान्स देतो, वेट अँड वॉचची भूमिका घेतो. मी डायरेक्ट त्या ह्याच्यात घुसत नाही. मी एक दिवस वाट बघतो, 2 दिवस बघतो, 3 दिवस वाट बघतो. पण 3 दिवस बघतोय, नागरिक सहन करताना एखादं काम नसेल करत, मग ते काम मी हातात डायरेक्ट घेतो. माझं एक म्हणजे पहिल्यापासून ते तत्व आहे मी लाईट पण गेली की लगेच काय नाही करत, मी आधी चान्स बघतो कोण आहे का करणार दुसरं, कारण दुसऱ्या तिकडच्या नगरसेवकची पहिली जबाबदारी असते किंवा प्राधान्य की आपण तिथं, कारण नगरसेवक म्हटलं तर तिथून ये जा तर करत असतो, कोणी असू ते कुठल्या प्रभागात, त्याला तेव्हा त्याचे कार्यकर्ते ये जा तर करत असतात, लगेच त्यांनी सांगायला पाहिजे की या प्रभागात असं असं दादा झालं आहे, तर ते आपली जबाबदारी आहे. मग मी ती चान्स बघतो, पण नाही झालं तर मी स्वतः करतो. आणि मागे असंच एक प्रकरण झालं होतं, ते रोडचं मी नगरपालिकेपर्यंत घेऊन भांडून ते करून घेतलं होतं, पण नंतर श्रेय लाटाचं वेगळं काम झालं, ती वेगळी गोष्ट. पण मला जे पटलं मी ते केलं आणि त्या तिकडच्या माणसांनी पण मला कौतुक केलं होतं की नाही, त्या माणसाकडे जिद्द आहे आणि हा माणूस करू शकतो. म्हणजे एक असे अनुभव मला भरपूर मिळाले, म्हणजे एक कॉन्फिडन्स लेवल वाढली आणि आपण काय करू शकतो ते आपल्याला प्रत्येकाला माहिती असतं आपण काय करू शकतो आणि काय नाही करू शकत. त्याच्यामुळे एक <clears throat> खरं सांगतो, सार्वजनिक म्हणजे एक राजकारणात आणि समाजकारणात वावरताना ना तुम्हाला पेशन्स पाहिजेत आणि मेन म्हणजे तुम्हाला करण्याची आवड पाहिजे. नुसतंच आपण लेबल फिरवलं आणि समाजसेवक लावला म्हणून समाजसेवक नाही होत, आपल्याला तिथे उतरून स्वतः पाठपुरावा करून आपल्याला काम करता आलं पाहिजे, तर तो समाजसेवक.
खरं बघायला गेलं तर समाजकारण हे 80% असतं आणि 20% हे राजकारण असतं. 80% समाजकारण हे गेल्या 5 वर्षात मी अनुभवतेच आहे, मला त्याचा दांडगा अनुभव आहे. राहिला प्रश्न 20% राजकारणाचा, तो तुमच्या आशीर्वादाने मला शिकायला मिळेल. आणि अनुभव म्हणाल तर मला समाजकारणातून गेली 5-6 वर्ष मी कार्य करतोच आहे. ते समाजकारण करताना काही गरजू लोकांना असू दे, महिलांना असू दे, जी आम्ही आमच्या परीने त्यांच्यासाठी जे कार्य करतो त्यातून जे आम्हाला समाधान मिळतंय त्याच्यासारखा सुखद अनुभव मला वाटत नाही दुसरा कुठला असू शकतो.
पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असेल की आजच्या स्त्रियांसाठी सशक्तीकरणासाठी तुम्ही काय करणार आहात आणि तुम्ही काय संदेश द्याल त्या स्त्रियांना?
महिलांसाठी जो प्रश्न तू विचारला आहेस तो खरंच खूप छान प्रश्न आहे. तर आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये महिलांसाठी वेगवेगळे विकास उपक्रम राबवलेत. त्याच्यामध्ये महिलांसाठी प्रशिक्षण शिबिर असू दे, त्याच्यामध्ये आम्ही मेहंदीचे क्लासेस होते, साडी, नऊवारी साड्यांचे प्रकार स्टिचिंग, म्हणजे हे 7 दिवस आमचं प्रशिक्षण शिबिर चालू होतं.
7 दिवस होता ते
त्याच्यामध्ये मेहंदीचे कोर्सेस होते, वारली पेंटिंग्स होते, त्यातूनही मला बऱ्याच महिलांना रोजगार मिळालेला. त्याच्यानंतर अगरबत्ती मेकिंग असू दे, ज्वेलरी मेकिंग, केक मेकिंग होतं, असे वारली पेंटिंग, हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने 7 दिवसांमध्ये आम्ही जो उपक्रम राबवला त्यातून भरपूर महिलांना त्याचा फायदा झाला आणि महिलांना रोजगार उपलब्ध झाला. तसंच रोजगार मार्गदर्शन शिबिरही आम्ही राबवलं होतं. रक्तदान शिबिरासारखे कार्यक्रम केले होते महिलांसाठी. आणि महिलांच्या आरोग्याविषयक ज्या तक्रारी असतात, काही त्यांचे पर्सनल प्रॉब्लेम्स असतात, त्या अनुषंगाने पण आम्ही काही आरोग्य शिबिर आम्ही राबवले होते. तसेच मुलींसाठी पार्लर कोर्स असू देत, ह्या पण गोष्टी आम्ही आमच्या वॉर्डात राबवल्या होत्या. आणि तसंच महिलांना आपण
To be continue.
हा झाला मी महिलांसाठी वॉर्डामध्ये किंवा आमच्या प्रभागामध्ये काय काय उपक्रम राबवले. तर आम्हाला आणखीन काही महिलांसाठी अजून विविध उपक्रम राबवायचे आहेत. आता गेल्या 5 वर्षात आम्ही जे महिलांसाठी वेगवेगळ्या उपक्रम राबवले आहेत त्यातून नक्कीच त्यांना भरपूर फायदा झालेला आहे. आणि यापुढेही आम्हाला नवनवीन कार्यक्रम असू दे, उपक्रम महिलांसाठी राबवण्याचा आमचा मानस आहे. मी सर्व महिला भगिनींना संदेश देऊ इच्छिते की तुम्ही तुमच्या हक्कासाठी व सक्षमीकरणासाठी तुमची शक्ती ओळखा तुम्ही आणि लढा, तुम्ही तुमच्या सक्षमीकरणासाठी लढा. आपल्यामध्ये असलेल्या ज्या क्षमता आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवा. तसं पण आता सरकारने महिलांना 50% आरक्षण दिलेलं आहे, त्याचा पुरेपूर फायदा घ्या आणि महिलांना समानता आणि न्याय हे कळालंच पाहिजे त्यांना आणि त्यांनी त्यासाठी लढलंच पाहिजे. शिक्षण रोजगारातही त्यांना संधी ही नक्की मिळालीच पाहिजे. आणि आपली समस्या आपण महिलांनी समजून घेऊन त्याचं निराकरण करून घेतलं पाहिजे. आपण सर्व महिला सक्षमीकरणासाठी, समाज विकासासाठी काम करणार आहोत.
त्याचा हा माझा शेवटचा प्रश्न असेल की तुमचा प्रेक्षकांपर्यंतचा संदेश आणि आवाहन काय असेल?
हे बघा, आमचं आव्हान तर if you want to do something right, first do yourself. <clears throat> म्हणजे आपल्याला स्वतःला आधी चांगलं करायला पाहिजे. स्वतःला आपल्याला काय चांगलं करायचं स्वतःनी करायला पाहिजे, मग दुसऱ्याकडनं अपेक्षा करता आली पाहिजे. आता आव्हान म्हणायचं झालं तर आता आव्हान प्रचंड आव्हान आहे, म्हणजे वेळ कमी आहे आणि आव्हान जास्त आहे. कारण काय आलं आहे, प्रभाग रचना झाली ती आता वाढीव झाली, त्याच्यामुळे मतदारसंघ वाढलेला आहे. आता त्याच्यामध्ये किती घोळ झाले आहेत हे तेव्हा वेळेलाच कळेल. आणि बोगस मतदार झालेले आहेत ते आम्ही बोगसच्यावर आम्ही लक्ष आमचं आहे, याद्यांचा अभ्यास पण आहे. ते आता जेव्हा फायनल याद्या येतील तेव्हा आम्हाला कळेलच. आणि ऑब्जेक्शन रिजेक्शन आम्ही घेतलेले आहेत काही. आता एक काल परवा डेट होती 17 तारखेची लास्ट. पण आता आव्हान असं एवढंच आहे की जो प्रभाग वाढलेला आहे त्या लोकांपर्यंत पोहोचणं हे एक मोठं आव्हान आहे माझ्यासमोर. घरोघरी पोहोचणं हे एक मोठं आव्हान आहे, कारण लोकांसमोर आपला पोहोचून त्यांच्यासमोर, कारण तरी बघायला तर प्रभाग जोडलेला म्हणजे अक्षरशः वाकडे तिकडेच प्रकार प्रभाग आम्हाला जोडलेला, म्हणजे आधी जो आमचा प्रभाग होता तो वेगळा होता, आता याच्यामध्ये काही मतदार याद्या ॲड झालेल्या आहेत, म्हणजे मतदार ॲड झालेले आहेत, तर ते एक आव्हान आहे. आणि लोकांना संदेश द्यायचा म्हटलं तर मी एकच सांगेन की कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, कारण मतदान करताना विचार आणि भावना या दोघांचा <clears throat> संगनमत, म्हणजे
मेळ घालता आला पाहिजे.
<clears throat> दोघांना समतोल करून तुम्ही मतदान करा.
समतोल.
एक मी तुम्हाला म्हणजे मतदारांना आवाहन करेल की विचार आणि भावनांचा म्हणजे दोघांचा समतोल राखून मतदान करा. कारण कसं असतं, प्रत्येकाचे विचार आणि दृष्टिकोन काय, म्हणजे उमेदवाराचा विचार काय, दृष्टिकोन काय, त्याची पर्यावरण म्हणजे शहराविषयी त्याची म्हणजे त्याच्याविषयी संकल्पना काय, पर्यावरणाविषयी त्याची विचार काय आहेत, हे असे सगळे विचार बघून त्याला मतदान करा. कारण प्रत्येकजण असं हे नाही आहे की सगळ्याच विचाराने चालतोय. प्रत्येक काहीतरी म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे ध्येय काय, तुमचे उद्दिष्ट काय हे आधी बघा. नुसतेच एखादे 4-5 हजार देतोय कुटुंबाला आणि तुम्ही मतदान करता ते चुकीचं आहे. हां, मग तुम्हाला घ्यायचेच असेल पैसे तर मग एक 5 वर्षाचा, मी तुम्हाला 5 वर्ष टर्म असतो नगरसेवकचा, सरळ 5 वर्षाचा पूर्ण टॅक्स घ्या नावावर करून की आम्हाला आहे की टॅक्सची पावती मला पूर्ण 5 वर्षात माफ करून द्या. नाही तर 5 वर्षाचं विजेचं बिल आली सामान्य माणसाला परवडत नाही. आज महिन्याला नाही म्हटलं तर ॲव्हरेज बिल 2-2.5 हजार आहे. हां, आज वर्षाचे झाले किती, 24-25 हजार वर्ष झाले, मग ते घ्या 5 वर्षाचे आणि द्या निवडून, काही प्रॉब्लेम नाही. किंवा शाळेच्या एखाद्या मुलाची फी घ्या किंवा सोसायटीचा मेंटेनन्स आहे, आज 1000-1200 रुपये एखादा मेंटेनन्स आहे, तो अख्ख्या पूर्ण सोसायटी म्हणजे पूर्ण कुटुंबाचं, एका कुटुंबाचं सोसायटी मेंटेनन्स घ्या 5 वर्षाचा. म्हणजे घ्यायच्याला तेवढे घ्या तुम्ही, 500 ने 5,000साठी तुम्ही स्वाभिमान विकू नका, कारण शेवटी स्वाभिमान विकले आपल्या हात दगडागडी होतात. आणि जेव्हा नगरसेवक आपल्याला कामं असतात ॲक्च्युअल नगरसेवककडे, तेव्हा तर मग तेव्हा हे पैसे दिसले जातात. म्हणजे तुम्ही आम्ही विकत घेऊन मतदान केलेलं आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला आवाज उठत नाही तुमचा, म्हणजे तुम्ही विकले गेलेले असतात, तर ताटमाने तुम्ही त्यांच्यासमोर जाऊ पण शकत नाही.
ताट
पण मला असं आहे की मला असं नगरसेवक बनायचं की मला समोरचा उमेदवार म्हणजे समोरचा नागरिक ताटमाने माझ्याकडे आला पाहिजे, कधी असं झुकत आला नाही पाहिजे. माझं आज म्हणजे मला असं करायचं आहे की माझं असं एक मला वर्चस्व प्रस्थापित करायचं आहे वार्डामध्ये की तो ताटमाने आला पाहिजे, असं झुकत आला नाही पाहिजे. साहेब साहेब आपल्याला आदराने काय बोललं, नाव घेऊन जरी बोललं की दादा किंवा बोललं तरी आपल्याला आनंद आहे, पण हक्काने बोललं पाहिजे. पण हे आत्ताचे नगरसेवक नाही कसं जाऊ, मग तो करेल का काम, तर तुम्ही आधी मग पैसे घेतलेले असतात, म्हणून तुमच्यामुळे तुम्हाला ती मानसिकता तयार होते की कसं जाऊ. त्यासाठी मला एक तुम्हाला एक संदेश द्यावा वाटतं की विचार करून करा मतदान, शेवटी निर्णय तुमचा आहे, तुम्हाला चांगलं काय वाईट तुमच्या सतत विवेक बुद्धीला जे पटेल तेच तुम्हाला करायचं आहे.
चांगला प्रतिनिधी, सक्षम प्रतिनिधी निवडून
त्याच्यामुळे चांगला प्रतिनिधी निवडून द्यायचा आहे की नाही द्यायचं आहे तुमच्या हातात आहे. हेच मी आपल्याला आपल्या माध्यमातून बदलापूर न्यूजच्या माध्यमातून सर्वांना सांगेन. आणि पुन्हा एकदा बदलापूर नगरमधील सर्व नगरवासियांना, सर्व मतदारांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
दिवाळीची.
ही दिवाळी तुम्हाला सुखाची समृद्धीची भरभराटी जावं, तसेच लोकशाही मूल्यांचा वारसा जपो, हीच तुम्हाला ही आमच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान वाटलं आणि खूप धन्यवाद तुमचा किमती वेळ आम्हाला देण्यासाठी आणि अख्ख्या Badlapur News Channel कडनं तुमचे आभार.
धन्यवाद. तुमचे देखील धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल.